नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनादरम्यान राज्यपालांच्या अभिभाषणावर सर्व नेते बोलत आहेत, विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष. त्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी विरोधकांवर टीका करण्याचा एक संधी साधली आणि अर्थात त्यामध्ये रामाचा विषय त्यांनी उपस्थित केला की विविध ठिकाणी ज्या ठिकाणी रामाची तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पराभव स्वीकारावा लागला. याचा अर्थ राम हा तुमच्यासोबत नाही आहे तर तो आमच्यासोबत आहे, अशा पद्धतीचं एक टिप्पणी केली.
रामाची तीर्थस्थानं आहेत तिथं सगळीकडे यांचा पराभव झाला. कुठेही राम यांच्या बरोबर राहिला नाही, राम आमच्या बरोबर.
आता जयंत पाटील हे नेहमीच जेव्हा बोलतात, म्हणजे भाषणामध्ये असेल किंवा अधिवेशनादरम्यान असेल, सभागृहात असेल, तर ते बोलत असताना विरोधकांवर एक प्रकारे खिल्ली उडवण्याचा, त्यांची टर उडवण्याचा, हिणवण्याचा असा प्रयत्न त्यांचा असतो आणि त्याच पद्धतीने त्यांची बोलण्याची शैली आहे. तर तेव्हा श्रीरामाचा उल्लेख करताना त्यांनी भारतीय जनता पार्टी कशी श्रीरामाच्या तीर्थक्षेत्रांजवळ पराभूत झाली, जसं नाशिकला पराभूत झाली किंवा अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पराभूत झाला, तर हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टीसोबत राम नाही आहे तर तो आमच्यासोबत आहे. ते खिल्ली उडवली असली तरी एका अर्थाने जयंत पाटील यांना राम आपला वाटू लागला किंवा त्यांची विचारधारा असलेले जे पक्ष आहेत, काँग्रेस किंवा हे सगळेच जण आज अशाच पद्धतीने भाष्य करतायत की भारतीय जनता पार्टीला रामाने यश दिलं नाही, ते उलट आम्हाला दिलं, म्हणजे राम हा आमच्यासोबत आहे. तर त्या अर्थाने निदान रामाच्याबद्दल त्यांनी एक सकारात्मक काहीतरी बोलले तरी, कारण इतकी वर्ष भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, वेगवेगळ्या हिंदुत्ववादी संघटना यांनी प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्येत व्हावं यासाठी प्रचंड कष्ट उपसले, तुरुंगवास भोगला, कोर्ट कचेऱ्या ज्या आहेत त्यांना सामोरे गेलेले आहेत. तर हे सगळं अनेक वर्ष सुरू होतं आणि त्याला यश मिळालं ते नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर. आणि त्यामुळे स्वाभाविकच त्यांना त्याचं श्रेय द्यायलाच पाहिजे की त्यांच्या काळामध्ये हे संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागला आणि प्रभू श्रीरामाचं मंदिर तिथे उभं राहिलं.
पण याच मंदिराच्या बाबतीत याच सगळ्या विरोधकांनी तोंड वाकडं केलं होतं. राम मंदिर उभं राहिल्यानंतर आता निश्चितपणे नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी यांना यश मिळणार याची तर खात्री होतीच, पण या सगळ्या विरोधकांना कुठेतरी पोटदुखी सुरू झाली आणि म्हणून जेव्हा मंदिर उभं राहिलं, त्याचं ज्या वेळेला प्राणप्रतिष्ठा होती रामलल्लाची, त्यावेळेला या सगळ्यांना आमंत्रित करूनही कोणी विरोधक तिकडे फिरकले नाहीत की हा सगळा राजकीय कार्यक्रम आहे, हा नरेंद्र मोदींचा कार्यक्रम आहे, अशा पद्धतीने हिणवून कोणी तिथे राम मंदिरात गेलं नाही. नंतर आम्ही जाऊ अशा पद्धतीची भाषा वापरली गेली. उलट टीका करायला मात्र सगळे पुढे होते की इथे कोणत्या कोणत्या सेलिब्रिटींना बोलवलं, का बोलवलं, राष्ट्रपतींना का बोलवलं नाही वगैरे वगैरे अनेक प्रश्न त्यांच्या डोक्यातून उत्पन्न होत होते. पण त्यावेळेला हे राम मंदिर उभं राहिलं, जे बहुसंख्य हिंदू आहेत भारतामधले किंवा भारताच्या बाहेरचे, या सगळ्यांची इच्छा होती ते राम मंदिर उभं राहावं. त्याच्यामागचा मोठा इतिहास सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. असं असतानाही राम मंदिर उभं राहिल्याचं साधं कौतुकाचे चार शब्दही त्यांच्या तोंडून निघाले नाहीत. नरेंद्र मोदींना श्रेय देऊ नका, भारतीय जनता पार्टीला देऊ नका, पण राम मंदिर उभं राहिलं याचं कौतुक तरी करायला पाहिजे होतं, त्याबद्दल चांगले चार शब्द तरी उच्चारायला पाहिजे होते, पण तेही कोणी उच्चारले नाहीत. आता मात्र राम मंदिरामध्ये गर्भगृहात बघा पाणी जमलेलं आहे, गळती होते, याविषयीच्या बातम्या येऊ लागल्यावर यांना, या सगळ्या विरोधकांना आनंदाचं भरतं आलं, यांना आनंद वाटू लागला आणि लगेच टीका व्हायला सुरुवात झाली की राम मंदिरामध्ये गळती व्हायला लागलेली आहे, काय राम मंदिराचं बांधकाम आहे. पण खरं तर तुमचं त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही. ज्या राम मंदिराच्या निर्माणानंतर तुम्ही चार शब्दही तिथे काढले नाहीत कौतुकाचे, राम मंदिराबद्दल राम मंदिराच्या दर्शनालाही तुम्ही गेला नाहीत, भलेही त्यावेळेला गेला नसाल प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला, पण नंतर जाऊ शकला असता तेव्हाही तुम्ही गेला नाहीत. आता मात्र तुम्हाला राम जो आहे तो आपल्यासोबत आहे हे वाटायला लागलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमदार अतुल भातखळकर यांनी सुद्धा जयंत पाटलांच्या या विधानाचा खरपूस समाचार घेतला की आज तुम्हाला हे सगळं आठवतंय, तेव्हा मात्र तुम्ही मंदिरात आलाही नाहीत प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला, आणि इतकी वर्ष हा लढा चालू असताना त्याला पाठिंबाही दिला नाहीत, समर्थनही केलं नाही. आज मात्र तुम्हाला राम आठवतोय, हे किती आश्चर्यजनक आहे. म्हणजे निदान रामाचं नाव तरी तुम्ही घेऊ लागलेला आहात या निमित्ताने की राम आमच्यासोबत आहे, भलेही ते खिल्लीच्या रूपामध्ये का असेना, चिडवण्याच्या उद्देशाने का असेना, पण राम तुमच्यासोबत आहे असं बोलू तरी लागलेलं आहे. हेच खऱ्या अर्थाने रामाचं महत्त्व तिथे पटवून देतं.
ज्या काँग्रेसने रामाचं अस्तित्वच नाकारलं तोही उल्लेख भातखळकरांनी केला भाषणामध्ये की राम हा काल्पनिक आहे, ते काय खरं काय नाही आहे त्याच्यामध्ये. हे म्हणणारी काँग्रेस आज प्रश्न विचारते, अयोध्येमध्ये खड्डे कसे पडतायत, अयोध्येमध्ये पाणी का तुंबतंय, राम मंदिरामध्ये गळती का होते, याविषयी जे प्रश्न विचारतायत ही आस्था नाही आहे त्यांची, हे केवळ एक पोटदुखी आहे की सगळं चांगलं जेव्हा होतं तेव्हा कौतुकाचे शब्द काढले नाहीत. जेव्हा अयोध्येमध्ये ही प्राणप्रतिष्ठा सोहळा होत होता तेव्हा ज्या पद्धतीने अयोध्या सजली होती, ज्या पद्धतीने तिकडे कार्यक्रम अनेक दिवस चालू होते, लोकांचे लोंढे तिथे येत होते, तेव्हा कोणी त्याचं कौतुक केलं नाही, तेव्हा ते स-, सजलेल्या अयोध्येबद्दल कोणी बोललं नाही. पण आता मात्र जराशी गळती झाली, त्याची बातमी आली, ती अर्थात खोटीच आहे आणि झाली असेल गळती तर त्याचं एवढं म-, मोठा बबरा करण्याची काहीच गरज नव्हती. पण आपल्याला त्या माध्यमातून राजकारण करता येते, म्हणजे राजकारण करायला तुम्हाला राम हवा होता. भारतीय जनता पार्टीने मात्र अनेक वर्ष हा मुद्दा लावून धरला, राम मंदिर व्हायलाच पाहिजे, भलेही त्याचा त्यांना राजकारणामध्ये फायदा झाला असेल, पण तो लावून धरला मुद्दा आणि ते यश मिळवून दाखवलं, राम मंदिर बांधून दाखवलं. आणि त्याचा त्यावेळेला कोणतीही दंगल झाली नाही, काही झालं नाही, काही घडलं नाही, एक सुंदर असं राम मंदिर उभं राहिलं. पण आज मात्र जयंत पाटील म्हणतायत की राम आता आमच्या बाजूने आहे. ते चिडवायला ठीक आहे, पण या निमित्ताने पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये निदान श्रीरामाच्या मंदिराबद्दल, श्रीरामाबद्दल तुमच्याकडून चांगलं काहीतरी बोललं जाईल राजकारण सोडून, अशी अपेक्षा आहे. ते होतंय की नाही माहिती नाही, रामाने ती बुद्धी त्यांना द्यावी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.